आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. उदगीर शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा बसवा बहुजन विकास अभियान आणि विविध सामाजिक संघटनेची मागणी. उदगीरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पूर्ण आकृती पुतळा जुन्या ठरावाप्रमाणे हुतात्मा स्मारक येथे पत्रकार भवनच्या बाजूला गट संशोधन केंद्र यांना लागून हुतात्मा स्मारकामध्ये हा पुतळा त्वरित बसवण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बहुजन विकास अभियान आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आला. उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन उदगीरमध्ये अनेक महामानवाचे पुतळे आहेत, मात्र ज्यांनी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला, छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधी ज्याने हुडकून काढली, ज्यांनी पहिले जयंती छत्रपती शिवाजी महाराजांची सुरू केले, बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आयुष्यभर लढा दिला, शेतकऱ्यांच्या न्यायकासाठी शेतकऱ्याचा आसूड असा ग्रंथ लिहून त्यांनी शेतकऱ्याची व्यथा मांडली, अशा महामानवाचा पुतळा उदगीरमध्ये असला पाहिजे. ही रास्त मागणी मान्य नाही झाल्यास यापुढे विविध आंदोलने करणारा असा इशारा देण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, दलित संघर्ष समितीचे प्रदेश संचालक सुधाकर किसकिंदा, रणजित पाटील, शिवमूर्ती उंबरेकर, यावर खान, अमोल सूर्यवंशी, शंकर मामा सपनोरे, मिलिंद पाटील, अक्षय सावंत, किशोर बलांडे, गंगाधर शेवाळे, सुनील पाटील, बालाजी सूर्यवंशी, रावण भोसले, मनोज सोनकांबळे, रोशन उदगीरकर, विठ्ठल सुळकेकर आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महात्मा फुलेचा पुतळा उदगीरमध्ये, महात्मा फुलेचा पुतळा उदगीरमध्ये. आज या ठिकाणी आम्ही बहुजन विकास अभियान आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीने, सर्वांच्या वतीने, सर्व जाती पंथाच्या वतीने उदगीरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा हुतात्मा स्मारकामध्ये मागे ज्या वेळेला जुना ठराव झाला, नगरपालिकेने ठराव घेतला होता, त्या ठरावाप्रमाणे तत्काळ बसवण्यात यावा मागणी घेऊन या ठिकाणी मान्य उपजिल्हाधिकारी मागणी करतात. आमची मागणी आहे, उदगीरमध्ये सर्वांचे पुतळे झाले, अनेक स्मारक झाले, विविध स्मारकाला निधी आला, कमानी झाल्या, मात्र महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा झाला नाही. महात्मा ज्योतिबा फुलेचं अत्यंत काम, अत्यंत चांगल्या प्रकारचं काम होतं, सर्व समाजासाठी काम होतं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महात्मा फुले सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज समाधी हुडकून काढण्याचे काम महात्मा फुलेंनी केले. स्त्री शिक्षणाला आधार देण्याचे काम महात्मा फुलेंनी केले. महात्मा फुले नसते तर स्त्रिया शिक्षण घेतले नसता आणि ते काम महात्मा फुले केल्यामुळे असल्या महामानवाचा पुतळा उदगीर नगरीमध्ये झाला पाहिजे. मागणी आमची सातत्याने मागणी होती, ती मागणी सर्वांच्या वतीने करतात. आज आमचे पाटील साहेब असतील, राजीव कांबळे साहेब असतील, आमचे शिवमूर्ती साहेब असतील, सर्वांच्या वतीने, आमचे सुरेश साहेब असतील, सर्वांच्या वतीने आम्ही महात्मा फुलेचा पुतळा उदगीरमध्ये तत्काळ बसल्यास बहुजन विकास अभियानचे सर्वांना सोबत घेऊन आम्ही विविध आंदोलन करणार आहोत हे सांगत होतो. पुन्हा ठिकाणी जमलो, कारण महात्मा फुले हे सर्व समाजाचे होते. उदगीर सामाजिक चळवळीचे केंद्र आहे, पण तत्काळ नगरपालिकेने महात्मा फुलेचा पुतळा बसावा ही मागणी मान्य नाही झाली तर उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करणार आहोत हे सांगतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.